मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज आपल्याला बोलायचं आहे CPF ट्रस्टबद्दल, MSEB CPF trust. हा व्हिडिओ जरा मोठा होणार आहे, म्हणून जरा रिलॅक्स असेल तेव्हाच सविस्तर आणि काळजीपूर्वक ऐकली माहिती तर बरं राहील. एव्हाना कामाच्या गडबडीमध्ये तेवढे काळजीपूर्वक माहिती ऐकल्या जात नाही, म्हणून सुरुवातीलाच विनंती करतो. CPF trust काय आहे, त्याचं कामकाज कसं चालतं आणि आज त्याच्याबद्दल बोलायची का आवश्यकता निर्माण झाली या गोष्टीचा थोडासा सारांश सांगायचा तो म्हणजे असा, गेले काही दिवसांपासून सातत्यानं सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल आणि विविध माध्यमांद्वारे आपल्या कानावर धडकत असलेल्या बातम्या, त्या बातम्यामुळे CPF ट्रस्टबद्दल बोलायची आज गरज निर्माण झालेली आहे. काय आहे CPF trust? तर केंद्रीय श्रम मंत्रालयाच्या आधिपत्याखाली जे कामगार आहेत त्या कामगारांच्या भविष्याचा विचार करून, भविष्य म्हणजे कोणतं, जोपर्यंत नोकरीत आहे तोपर्यंत पगार मिळणार आहे, परंतु नोकरी संपल्यानंतर एकतर त्याला पेन्शन द्यावी लागणार आहे आणि ती उच्च दर्जाची उच्च ती पेन्शन मोठ्या रकमेची देणं सध्या काय चाललंय पेन्शनबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु निदान सेवानिवृत्त होताना त्या कर्मचाऱ्याचं पुढील आयुष्य, सेवानिवृत्तीनंतरच आयुष्य चांगलं जावं याच्याकरता नोकरीत असतानाच त्याच्याकडून काही रक्कम जमा करून घ्यायची, तिचा सांभाळ करायचा, तिचा विनियोग करायचा आणि सेवानिवृत्त होताना त्याला ती द्यायची. याकरिता केंद्रीय श्रम मंत्रालयानं काही नियम बनवले. ते नियम फॉलो करायचे किंवा ती ऑर्गनायझेशन चालवायचं काम EPFOला दिलंय आणि EPFOच्या माध्यमातून ह्या PF संदर्भातील सर्व गोष्टी घडतात. आता EPFOच्या त्या नियमांच्या अधीन राहून त्या त्या कंपन्या ट्रस्टची निर्मिती करत असतात. मग कोणत्या कंपन्या ट्रस्टची निर्मिती करतात? तर ज्या कंपन्यांचे एम्प्लॉईज खूप लार्ज मोठ्या संख्येनं आहेत, अशा अगदी 200-500 कर्मचारी जर असतील तर त्या ठिकाणी तिथलं जे HR department आहे, अकाउंट डिपार्टमेंट आहे, ते डायरेक्ट EPFOला कनेक्ट होतं आणि EPFOचे सभासद तर ते प्रत्येकजण, प्रत्येक कर्मचारी हा असतोच, परंतु त्यांना CPF trust तयार करायची गरज पडत नाही. आता आपली कंपनी, आपला उद्योग जेव्हा महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ स्थापना झाली, स्थापनेनंतर कर्मचाऱ्यांची संख्या पाहता या कर्मचाऱ्यांचा दर महिन्याच्या पगारातून 12% रक्कम कापून घेणं, त्यात 8.33% आणि 3.66% या प्रमाणात त्याचे विनियोग विभागणी करणं आणि त्यानंतर जे कर्मचारी सेवानिवृत्त होतात त्यांना ती त्याच्या अर्जानुसार ती देणं किंवा त्याच्याशिवाय मध्यंतरी जेव्हा गरज पडते CPF advance ज्याला आपण म्हणतो तर ते ॲडव्हान्स देणं, त्याचा चोख हिशोब ठेवणं, या सगळ्यांचं संचलन करण्यासाठी जे तयार केलेलं आहे ना ते आहे आपलं MSEB CPF trust. हे ट्रस्ट चालतं कसं? तर या ट्रस्टला सध्या काही अधिकृत कर्मचारी आहेत असं नाही.
सूत्रधार कंपनीच्या अंतर्गत असलेले कर्मचारी ते तिथे डेप्युटेड केले जातात किंवा ते कायमस्वरूपी बरेच कर्मचारी त्या ठिकाणी काम करत आहेत. या ट्रस्टचा निर्णय कोण घेतं? तर या ट्रस्टवरती प्रशासनाचे 6 ट्रस्टी आहेत आणि कामगार संघटनांचे प्रतिनिधी म्हणजे सभासदांचे प्रतिनिधी असे 6 जण आहेत. असे 6 + 6 12 ट्रस्टी त्यावर निर्णय घेतात की नेमकं पुढील काय रणनीती करायची किंवा कशा स्वरूपाचं हे कामकाज करायचं. या पद्धतीचं ते ट्रस्ट आहे. आणि ट्रस्ट याचा अर्थ होतो विश्वास, विश्वस्त, त्यांच्यावर आपला विश्वास आहे. म्हणून दर महिन्याचे वेतन म्हणजे मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या 12% रक्कम ही आपण त्यांच्या हातात देतो की ही तुम्ही सांभाळा. त्यांनी ती सांभाळावी आणि सेवानिवृत्त होत असताना त्या कर्मचाऱ्याला सव्याज परत करावी, व्याजासहित ती पैसे आपल्याला द्यायचे आहेत आणि देत असतात. या पद्धतीची ती एकंदरीत रचना आहे. आता येऊ आपल्या मूळ मुद्द्यावर की आज आपल्याला हे का बोलावं लागते CPF ट्रस्टच्या बाबतीमध्ये. तर CPF ट्रस्टच्या बाबतीत आपल्याला आठवत असेल, मागच्या वर्षाला साधारण 2023 संपत असताना अनेक वर्तमानपत्रामध्ये अनेक पद्धतीच्या बातम्या छापून आल्या होत्या. आणि त्या बातम्या अशा होत्या की CPF ट्रस्टमध्ये काहीतरी घोटाळा झाला आहे, CPF ट्रस्टचा पैसा कमी कमी होत चालला आहे. मग याची नेमकी कारणं काय आहेत? वास्तविक पाहता CPF trust हे असं ट्रस्ट आहे की ज्याचा कारभार हा अतिशय पारदर्शक असला पाहिजे तरच ते ट्रस्ट म्हणून त्याला व्हॅल्यू आहे, नाही का? मग CPF trust पारदर्शकपणे कारभार करत आहे असं तुम्ही आम्ही सर्वजण मानतो. ते आपलं ट्रस्ट आहे, आपण त्याचे सभासद आहोत, तिथला पैसा हा आपला आहे, म्हणून आपल्या ट्रस्टवर कोणी दुसऱ्याने आरोप करणं हे आपल्याला चालणार नाही, अजिबात चालणार नाही. ते आपलं ट्रस्ट आहे, पण आपल्याला न चालून जमणार नाही. मुळात ते ट्रस्ट तसं विश्वस्त, तिथले विश्वस्त त्या स्वरूपाचं काम करत आहेत का किंवा त्याचं कामकाज हे त्या पद्धतीचं होत आहे का, ह्याचा आपल्याला खरं म्हणजे मागोवा घ्यायचा आहे. मित्रांनो, मागच्या 2023-24 मध्ये जेव्हा अशा ट्रस्टच्या बदनामीकारक किंवा ट्रस्टमध्ये काही अपहार झाल्याच्या अनेक बातम्या सोशल मीडियावर, प्रिंट मीडियावर आणि पब्लिश झाल्या. पब्लिश झाल्यानंतर अनेक संघटनांनी ट्रस्टला विनंती केली, कंपनीला विनंती केली होती सूत्रधार कंपनीकडे की तुम्ही ट्रस्टच्या बाबतीत काहीतरी खुलासा करणं गरजेचं आहे. कारण अशा बातम्या आल्यामुळं काय होतं, सभासद असलेले आपण सर्व कामगार आपल्या मनामध्ये संभ्रम तयार होतो, संशय व्यक्त होतो आणि त्या गोंधळाच्या परिस्थितीमध्ये आपलं समाधान करणं हे त्या ट्रस्टचं काम आहे. अशी जेव्हा अनेक संघटनांनी विनंती केली होती, त्यानंतर ट्रस्टनं एक पब्लिक नोटीस अर्थात परिपत्रक जाहीर केलं होतं. त्या परिपत्रकामध्ये ट्रस्ट असं म्हटलं होतं की ट्रस्ट हे नियमाप्रमाणे काम करत आहे, ट्रस्टमध्ये कोणत्याही रकमेचा कुठेही अपहार झालेला नाहीये, नियमाच्या अधीन राहून ज्या ज्या गोष्टी झाल्या त्या त्या होत आहेत. कोणीही या सोशल मीडियात उठणाऱ्या अफवांवरती किंवा अशा बातम्यांवरती विश्वास ठेवू नका, बिनधास्त राहा, निर्धास्त राहा. याप्रमाणे मागच्या वर्षाला आपल्याला परिपत्रक जे CPFनं दिलं त्यातून समजलं. आपण बिनधास्त झालो, निर्धास्त झालो. परंतु पुढे कालांतराने अर्थात अगदी एक महिन्यापूर्वी एक गोष्ट घडली, ती म्हणजे महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार माननीय Bhai jagtap यांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना एक पत्र दिलं. ते पत्र खूप महत्त्वाचं होतं. आता ते इंग्रजीतून पत्र होतं, त्यामुळे आपल्यापैकी किती लोकांनी त्याचं ट्रान्सलेशन करून किंवा ते समजून घेण्याचा प्रयत्न केला हे आपल्यालाच माहिती आहे. मित्रांनो, त्या पत्रामध्ये त्यांनी जी मागणी केली होती ती पहिल्यांदा एक अशी मागणी होती की जिचा तुम्ही आम्ही कोणीही कधीही विचार केला नव्हता. ते असं म्हणतात त्या पत्राद्वारे मुख्यमंत्री महोदयांना की हा MSEBचा जो CPF trust आहे या ट्रस्टमध्ये अनियमितता झालेली आहे, EPFOच्या नियमांची पायमल्ली झालेली आहे आणि आम्ही माहिती अधिकारात मागवलेल्या डॉक्युमेंट आधारे तसंच CPF ट्रस्टने वेळोवेळी पब्लिश केलेल्या पब्लिक डॉक्युमेंट आधारे या प्रकारचा अनालिसिस केलेला आहे आणि त्या अनालिसिस आधारे हा ट्रस्ट सातत्याने दर वर्षाला तोट्यात जात आहे. वीज कामगार सभासदांचा ट्रस्ट आहे, या वीज कामगार सभासदांचं त्यामध्ये नुकसान होत आहे, म्हणून हा ट्रस्ट सरकारनं ताब्यात घ्यावा आणि ताब्यात घेऊन EPFOला हँडओव्हर करावा, अर्थात ट्रस्ट बरखास्त करावा, या प्रकारची त्यांची मागणी होती. त्यानंतर EPFOनं 4 मार्च 2025 रोजी एक पत्र काढले, त्या पत्रातील काही मुद्दे आपण घेणार आहोत. त्यासोबतच CPF ट्रस्टनं 4 मार्च 2025ला प्रसिद्ध केलेलं परिपत्रक आहे, त्याचा आपण विचार करू. त्यासोबतच सोशल मीडियासह वर्तमानपत्रामध्ये छापून आलेल्या बातम्या, त्याचा आपण विचार करू. आणि त्यासोबतच एक ट्रस्टी आहेत ज्यांनी सोशल मीडियावर टाकलेली एक पोस्ट आणि त्या ट्रस्टींच्या माजी ट्रस्टींच्या पोस्टला एका वीज कर्मचाऱ्याने, कामगार संघटना प्रतिनिधीने दिलेले प्रत्युत्तर, या सगळ्यांची अनालिसिस करून आपण ह्या चर्चेला पूर्णविराम देणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण सुरुवात करू भाई जगताप साहेबांच्या पत्रापासून. काय म्हटलंय भाई जगताप साहेबांनी त्यांच्या पत्रामध्ये? मित्रांनो, भाई जगताप साहेबांचं जे पत्र आहे त्या पत्रामध्ये त्यांनी एक विषय खूप महत्त्वाचा सांगितला आहे, तो म्हणजे MSEB CPF Trust is making a loss every year from 2018-19 to 2023-24 493 crores. म्हणजे CPF trust हे दरवर्षी कधीपासून 2018 पासून दर वर्षाला 493 कोटी रुपयांचा तोटा करीत आहे. या पद्धतीची माहिती, ही पत्र आपल्या सगळ्यांना उपलब्ध आहे. नसेल आपल्याकडे तर मी त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल करून देईल. आपण ते पत्र वाचा, त्याचा अभ्यास करा. आणि त्यांनी अतिशय अभ्यासू आणि आकडेवारीसह ह्या गोष्टी सादर केलेल्या आहेत. त्यांच्या पत्राचा मूळ विषय तो सांगितला की CPF trust बरखास्त करा आणि EPFOला हँडओव्हर करा. गरज नाही म्हणतात ते अशा ट्रस्टची का जो ट्रस्ट दर वर्षाला 493 कोटी रुपयांचा तोटा करतोय, किंवा जर दर वर्षाला 493 कोटी रुपयांचा तोटा होत असेल तर एक वेळ अशी येईल ज्या दिवशी ही सर्वच्या सर्व रक्कम संपून गेलेली असेल आणि तो आपल्या वीज कामगारांसोबत खूप मोठा काय तो फ्रॉड होईल, म्हणून करता त्यांनी केलेली ही मागणी. यांनी जशी अजून भरपूर गोष्टी या पत्रामध्ये अनियमिततेच्या संबंधाने त्यांनी दिलेल्या आहेत. आपण या पत्रातून एवढं तर समजून घेऊ शकतो की CPF ट्रस्टमध्ये सर्व काही अलबेल नाहीये, हा यांच्या पत्राचा मूळ गाभा. आता भाई जगताप साहेबांच्या पत्राच्या नंतर वर्तमानपत्रामध्ये छापून आलेल्या बातम्या बघा. एक न्यूज बँड असं एक न्यूज पेपर आहे, त्याच्यामध्ये छापून आलेलं आहे की इलेक्ट्रिसिटी एम्प्लॉईज 13,000 कोटी PF trust जिओपार्डी म्हणजे या ठिकाणी 13,000 कोटी रुपयांचा काय अपहार किंवा त्याला आपण काय म्हणू, अनियमितता झाली आहे असा त्याचा अर्थ आहे. वित्तम बातमी म्हणून एक वर्तमानपत्र आहे. वीज कर्मचाऱ्यांचा 13,000 कोटींचा PF trust धोक्यात, ट्रस्टच धोक्यात आल्याची बातमी लागलेली आहे. आपलं महानगर या न्यूज पेपरनं दिलेली बातमी आहे. वीज कर्मचाऱ्यांच्या 13,000 कोटींचा PF trust धोक्यात, वीज कामगारांची कुटुंबे उघड्यावर पडण्याची भीती. मित्रांनो, या बातम्यांचे जे काही शीर्षक आहे, मथळे आहेत, हे खूप त्रास देतात, कुठून सुचतात देव जाणो. परंतु वीज कामगारांच्या ट्रस्टचा 13,000 कोटींचा हा सर्व ट्रस्टच धोक्यात आल्याच्या बातम्या अगदी ठाणे वैभवनं लावली, प्रहारनं लावली आणि या पद्धतीनं जेव्हा पब्लिक डोमेनमध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्या, वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्या, त्यानंतर पुन्हा मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी संभ्रम तयार झाला. हा संभ्रम तयार होत असताना ज्या ज्या संघटनांचे प्रतिनिधी ट्रस्टी म्हणून या ट्रस्टवर आहेत त्यांचं कुणाचंही काहीही समोर आल्याचं मला तर काय दिसलं नाही की बाबांनो असं काही नाहीये, आलेल्या बातम्या चुकीच्या आहेत किंवा कसं, असं कोणी सांगताना दिसलं नाही. पण एक ट्रस्टी होते, माजी ट्रस्टी, आणि त्या माजी ट्रस्टींनी पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर शेअर केली होती. त्या ट्रस्टीचं नाव माझ्याकडे आहे, परंतु मी त्यांना विचारलं नाही की तुमचं नाव घेऊ की नको घेऊ, म्हणून ते काय मी तुम्हाला त्यांचं नाव सांगत नाही. परंतु त्यांचा इतिहास जर सांगायचा तर ते या वीज उद्योगातल्या MSEBच्या CPF ट्रस्टवर जवळजवळ त्यांच्या म्हणण्यानुसार 20 वर्ष ते ट्रस्टी होते. आता ते सेवानिवृत्त आहे, 2000 मला वाटते 17मध्ये ते रिटायर्ड झाले. त्यांचं असं म्हणणं आहे, त्या ट्रस्टींचं, माजी ट्रस्टींचं, मी सर्वांना असे सुचवू इच्छितो की आपला भविष्य निर्वाह निधी हा सुस्थितीत आहे. इथे कोणत्याही प्रकारच्या भ्रष्टाचारास अजिबात वाव नाही. 80% रक्कम ही राष्ट्रीय बँकेत ठेवलेली असते. केवळ थोडी रक्कम शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंडात गुंतवली जाते व ही रक्कम गुंतवताना सर्व प्रकारची काळजी घेतली जाते. हे कोण म्हणताय? रिटायर्ड ट्रस्टी म्हणतात. विश्वस्तांच्या संमतीनेच या सर्व गोष्टी होत असतात. या संबंधानं वर्तमानपत्रात आलेली बातमी ह्या बिनबुडाची बातमी आहे. अशा बातम्यांवर विचलित होऊ नका आणि अशा बातम्यांवर विश्वास ठेवू नका. ते असंही म्हणतात, आपली जमापुंजी CPF ट्रस्टमधून काढण्याच्या कोणी भानगडीत पडू नका, हा वेडेपणा होईल. आणि 20 वर्ष मी ट्रस्टी होतो, तिथली कार्यपद्धत मला माहिती आहे. तिथे काम करणाऱ्यांचे भविष्य देखील त्याच पद्धतीचं आहे, जसं तुमचं आहे तसं माझं आहे, तसं तिथं काम करणाऱ्यांचं आहे. आणि आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यात काहीही लपून राहत नाही याची सगळ्यांनी कल्पना असायला पाहिजे. कुणीही विचलित होऊ नये. असं कोण म्हणताय? ज्यांनी साधारणपणे 2017 पर्यंत ट्रस्टी म्हणून काम केलंय असे ट्रस्टी. यांचं, या महाशयांचं वाक्य अतिशय बरोबर आहे, सर्व काही बरोबर आहे. पण खरा जो काही मुद्दा Bhai jagtap साहेबांनी उपस्थित केला तो 2018च्या नंतरचा आहे. म्हणजे हे जोपर्यंत ट्रस्टी होते तोपर्यंत ट्रस्ट उत्तमच होता. आम्हाला तर आजही वाटतं की आमचा ट्रस्ट उत्तमच आहे.
कारण आशिया खंडात आमच्या कंपन्या, आमचं वीज उद्योग नंबर 1ला आहे. मग नंबर 1ला असलेल्या वीज उद्योगाचा ट्रस्ट असा राहू शकत नाही, असा आमचा आजही विश्वास आहे. आम्ही कुणालाही ब्लेम करत नाही. या साहेबांनी जी पोस्ट केलेली आहे ती सुद्धा अतिशय योग्य आहे, बरोबर आहे. पण खरा मुद्दा कुठं सुरू होतो? भाई जगताप साहेबांनी काही कंपन्यांची नावं घेतली, त्या कंपन्यांमध्ये केलेल्या गुंतवणुकीच्या गोष्टी आकडेवारीसह मांडल्या आणि त्यामुळं त्याची आकडेवारीची देण्याची जी डेट आहे ती 2018च्या नंतरची आहे. अर्थात या साहेबांचं ऐकल्यानंतर खरंच असं वाटतं की ट्रस्ट हा उत्तम काम करत होता, आहे आणि राहावा. पुढे काय झालं मित्रांनो, या साहेबांच्या या पोस्टला आपल्यातली काही लोकांनी प्रत्युत्तर दिली आणि सोशल मीडियात पुन्हा बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर CPF ट्रस्टने सुद्धा एक पत्र काढलं. ते पत्र मी आता जरा वाचून दाखवतो. ते पत्र असं म्हणतं, <clears throat> कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटन जे आहे ना नफा ना तोटा या तत्वावर काम करतं. गोष्ट खरी आहे. या ट्रस्टने गुंतवणूक श्रम व रोजगार विभाग मंत्रालय भारत सरकार तसेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटन नवी दिल्ली यांनी दिलेल्या नियमानुसार केलेले आहे. 9 जून 2015 नंतर गुंतवणूक नमुना जो काय आहे त्यामध्ये निर्देशित केलेले सर्व नियम आणि अटींचं पालन केलेलं आहे. सदर गुंतवणूक ही भविष्य निर्वाह निधी ट्रस्टचे अध्यक्ष आणि संपूर्ण ट्रस्टी, प्रशासन प्रतिनिधी, विश्वस्त, कर्मचारी संघटना प्रतिनिधी यांना विचारात घेऊन केली जाते. हे नियमच आपल्याला सांगतायत. कंपन्यांचे वार्षिक ताळेबंद अहवाल व RBI register rating यांनी रेटिंगची छाननी करूनच गुंतवणूक केली जाते. हा तो नियम सांगतायत ते पुन्हा कशा पद्धतीनं ट्रस्ट गुंतवणूक करू शकतो. आणि या पद्धतीनं त्यांनी हे पण सांगितलंय की वर्तमानपत्रात छापून आलेल्या बातम्या निराधार आहे, ट्रस्टचा पैसा सुरक्षित आहे, सभासदांनी घाबरण्याचं कोणतंही कारण नाही. हे पत्र आहे मित्रांनो 4 मार्च 2025 रोजीचं. या पत्राचा खालचा एक पॅराग्राफ आहे, तो मी आपल्याला सर्वात शेवटी वाचून दाखवणार आहोत. आता CPF trust 4 March 2025ला संभ्रम दूर करण्याकरता एक पत्र प्रकाशित करतं. मुळात संभ्रम म्हणजे काय आहे मित्रांनो, ते एकदा तुम्हाला अजून एकदा सांगतो. काय झालंय, CPF ट्रस्टकडे दरवर्षी जमा होत असलेला पैसा, आता काय साहजिकच सर्व कंपन्यांचे कामगार हे एका दिवशी तर काही रिटायर्ड होणार नाही. प्रत्येकाच्या जॉईनिंगची डेट वेगळी आहे, प्रत्येकाची जन्मतारीख वेगळी आहे आणि रिटायरमेंटची डेट वेगळी आहे. आज रोजी एखादा कर्मचारी रिटायर्ड होत असेल तर तो रिटायर्ड होताना त्याला जो काय त्याचा मिळणारा PF ग्रॅज्युटीचा पैसा आहे तर तो मिळतोय, त्यामध्ये कुठलीही अनियमितता किंवा कशाचा फरक पडण्याचं कारणच नाहीये. कारण का, एकाच दिवशी सर्व सेवानिवृत्त होत नाहीये आणि तेवढं खेळतं भांडवल ट्रस्टकडे आहे. त्याशिवाय काही भांडवल होतं, त्या भांडवलावर ते भांडवल कुठल्या तरी शेअर मार्केटमध्ये गुंतवणं, कुठल्या तरी कंपनीचे शेअर खरेदी करून गुंतवणं हा गुंतवण्याचा प्रकार झालेला आहे. अर्थात मी हे पण सांगतो, अशा पद्धतीची गुंतवणूक करावी जेणेकरून ती कंपनी मोठी होईल, त्या कंपनीचे शेअरचे भाव वाढतील, ते भाव वाढले साहजिकच आपण शेअर होल्डर असल्याने ट्रस्टचाही पैसा वाढेल, पर्यायाने सभासदांचा पैसा वाढेल, असा प्रामाणिक हेतू समोर ठेवून ही गुंतवणूक केलेली आहे. सोप्या भाषेत सांगतो, 2018मध्ये आपल्या MSEB CPF ट्रस्टने काही कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली. त्या कंपन्यांची नावे, कोणकोणत्या कंपनीत किती किती रुपयांची इन्व्हेस्टमेंट केली ते, आणि त्याचं स्वरूप काय आणि त्याचा परिणाम इतिहास काय झाला ते आता जर आपल्याला माहिती करायचं असेल तर त्याच्याकरता एक आपले सेवानिवृत्त पदाधिकारी आहेत, संघटना पदाधिकारी, त्यांनी एक पोस्ट केली होती सोशल मीडियामध्ये. ती पोस्ट सुद्धा सर्व वीज कामगारांसाठी एक आव्हानच होती. त्यांच्या पोस्टमध्ये ते काय म्हणतात मित्रांनो, आपल्या पगारातून कपात होणाऱ्या भविष्य निर्वाह निधी ट्रस्ट रकमेचा ट्रस्ट सरकार किंवा EPFO द्वारा चालवत असतो आणि वीज प्रशासनाचे अर्धे आणि कामगार संघटनाचे अर्धे प्रतिनिधी म्हणून तो ट्रस्ट चालवला जातो. हे पुन्हा ते राकेश जाधव साहेब लिहित आहेत. ते पुढे असं म्हणतात, आपला ट्रस्ट स्वतंत्र चालवण्याची परवानगी वीज मंडळ स्थापन झाले तेव्हापासून देण्यात आलेली आहे. म्हणजे आपला ट्रस्ट EPFOच्या आधिपत्याखाली नाही आहे. EPFOचे नियम आपल्याला लागू आहेत, परंतु आपला ट्रस्ट बऱ्याचसे निर्णय स्वतः घेऊ शकतो, कारण आपला ट्रस्टची जी रचना आहे ती विशेष ट्रस्ट म्हणून आहे आणि कामगारांची सभासदांची संख्या जास्त आहे म्हणून. आता काय झालं तर या ट्रस्टला राकेश जाधव साहेब असं म्हणतात, या ट्रस्टला एक्झेम्प्टेड ट्रस्ट म्हणतात. म्हणजे रूल EPFOचे, परंतु निर्णय घेण्याची सर्व क्षमता असलेला ट्रस्ट. या ट्रस्टने काय केलं, त्या त्या संस्थेची आर्थिक बाब अर्थात चोख व्यवहार असावा असा जो ट्रस्ट आहे तोच एक्झेम्प्टेड ट्रस्ट असतो. आपला ट्रस्ट एक्झेम्प्टेड आहे याचा अर्थ तो चोख व्यवहार असलेलाच ट्रस्ट आहे. पुढे ठेवीची सुरक्षितता बघूनच EPFO अशी परवानगी देते एक्झाम्प्टेड होण्याची. अर्थात आपल्याला ती मिळाली म्हणजे ट्रस्ट आपला चांगलाच आहे. आपले ट्रस्ट स्थापन झाल्यापासून सन 2017 पर्यंत ट्रस्टची फारशी समस्या नव्हतीच. मात्र 2018 मध्ये आपल्या ट्रस्टने काही गुंतवणुकी केल्या, त्या EPFOचे नियम डावलून केल्या, त्यामुळे ट्रस्ट धोक्यात आलेला आहे. म्हणजे खरी गंमत सुरू झाली 2017च्या नंतर. काय काय झालं तर गेल्या 6 वर्षापासून ट्रस्ट तोट्यात गेलेला आहे. आता EPFOचे कुठले नियम होते की जे ट्रस्टने मोडले? EPFOचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे ट्रस्ट ज्या कंपनीत गुंतवणूक करायची आहे त्या कंपनीची किंवा त्या संस्थेची आर्थिक परिस्थिती बघावी. ती परिस्थिती बघताना ती कंपनी ज्या कंपनीत गुंतवणूक करायची ती कंपनी प्लस AAA या श्रेणीची असायला पाहिजे. म्हणजे ही एक श्रेणी ठरवून दिलेली आहे, plus A plus AA plus AAA, म्हणजे अत्युत्तम अशी परिस्थिती असलेली कंपनी प्लस AAA जर असेल तिच्यातच गुंतवणूक करावी असं EPFO सांगता एक्झाम्प्टेड ट्रस्टला. मग आपल्या ट्रस्टने केलेली गुंतवणुकीचं काय बघ, ते पुढे बघूया. <clears throat> मात्र आपल्या विश्वस्तांनी ज्या 3 कंपन्यांमध्ये गुंतवणूक केली त्या कंपनीची नावं आहे IL&FS ही एक कंपनी, हिचं नाव तुम्ही पहिल्यांदाच ऐकतोय. त्यानंतर रिलायन्स कॅपिटल नावाची एक दुसरी कंपनी आहे आणि तिसरी कंपनी आहे DHFL. यातील काही कंपन्या या गुंतवणुकीच्या नियमात बसत नव्हत्या तरी त्यांच्याकडे आपल्या ट्रस्टने गुंतवणूक केली. का केली गुंतवणूक? उत्तर अवघड आहे. त्या कुणाशी संबंधित असतील हे सांगायची गरज नाही. या संस्थांची आर्थिक परिस्थिती आपण गुंतवणूक करतेवेळी चांगली नसताना त्यांच्याकडे किमान 570 कोटी रुपये ऑगस्ट 2018 मध्ये ट्रस्टने गुंतवले. विशेष म्हणजे आपले गुंतवणुकीचे पैसे खात्यात गेल्या गेल्या काही दिवसातच कंपन्यांची आर्थिक परिस्थिती ढासळली. म्हणजे गंमत आहे की नाही मित्रांनो, हे 570 कोटी रुपये या तिन्ही कंपन्यांमध्ये आपल्या ट्रस्टने गुंतवले आणि गुंतवल्याच्या 8-15 दिवसात त्या कंपन्यांची आर्थिक परिस्थिती ढासळली. नवल आहे हे. असं का झालं? पुढे काय काय झालं ते सांगतात. गुंतवणुकीच्या काही दिवसाच्या आत कंपन्यांनी गाशा गुंडाळला. या कंपन्या पूर्ण बंद झाल्या, म्हणजे पूर्णतः दिवाळखोरीत गेल्या. आता या कंपन्या तिसऱ्यांनीच हँडओव्हर केलेल्या आहेत. आज कुठेही अवशेष त्या कंपन्यांचे शिल्लक राहिलेले नाहीत. या बाबतीत कायदेशीर लढाई लढता येईल, पण त्याला किती दिवस लागतील, किती वर्ष लागतील सांगता येतील का? पुन्हा त्या ठिकाणी होणारा खर्च किती होईल तो माहिती आहे का? थोडक्यात काय तर आपले पूर्ण पैसे डुबले आहेत जे 570 कोटी रुपये 2018 मध्ये गुंतवले होते ते.
इथे लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे, EPFOच्या गुंतवणुकीच्या नियमात न बसणाऱ्या व आर्थिकरित्या कमजोर असणाऱ्या कंपन्या जर कंपन्यांमध्ये जर ट्रस्टने गुंतवणूक केली असेल तर त्या कंपन्यांच्या आर्थिक चढ उताराकडे बघणे गरजेचे होते. हे विश्वस्तांचे काम होते की नाही? या कंपन्यांच्या आर्थिक परिस्थितीकडे प्रशासनाच्या व कामगार संघटनांच्या विश्वस्तांनी त्या डुबेपर्यंत लक्ष दिले नाही. आज वीज कामगारांचा पैसा डुबला आहे हे आपल्याला मान्य करावंच लागेल. हे कोण म्हणतंय? राकेश जाधव साहेब, सेवानिवृत्त कर्मचारी आणि संघटना पदाधिकारी सांगतायत. विशेष म्हणजे या कंपन्या डुबायच्या आधी मी म्हणजे राकेश जाधव साहेब यांनी हे प्रकरण उघड केले होते. मात्र ठरल्याप्रमाणे आजपर्यंत या बाबतीत दुर्लक्ष झाले. आता डुबणारी रक्कम व त्याचे येणारे प्रलंबित व्याज वाढत गेल्याने हा आकडा लवकरच 2000 कोटीच्या घरात पोहोचणार आहे आणि तिथे पोहोचून थांबणार नाहीये. जसजसे दिवस पुढे जातील तसं तसा तो आकडा वाढतच जाणार आहे. जे Bhai jagtap साहेबांनी मांडलं ना, 419 कोटी रुपये दर वर्षाचा जो काही लॉस या ट्रस्टला होतोय तो या पद्धतीनं होतोय. लॉसचा आणखी दुसरं एक कारण आहे, ते आपल्याला पुढे पाहायचं आहे. राकेश जाधव साहेबांच्या पत्राचा अजून पोस्टचा अजून थोडा विस्तार करूया. आपल्या ट्रस्टने सन 2021, 22 व 23चा वार्षिक अहवाल सादर केलेला नाही. का केला नाही? तो प्रसिद्ध न करता दडपला का? त्या ट्रस्ट बाबतची काही कागदपत्रे आम्ही माहितीच्या अधिकारात मागितली होती, तरी देखील ते आज तागायत मिळालेले नाही. आम्ही त्याबद्दल अपिलात आहोत. हो, चोरी न करणाऱ्याला पेपर देण्याची कसली भीती वाटावी? ट्रस्टचा व्यवहार जर स्वच्छ आहे म्हणतात ना, मग ही वागणूक आम्हा कामगारांना, सभासदांना तुम्ही का देता? हे सर्व राकेश जाधव साहेब म्हणतायत. अजून दुसरी अत्यंत सनसनाटी बाब म्हणजे आपल्या ट्रस्टने ज्या कंपनीत गुंतवणूक केली <clears throat> त्या कंपन्यापैकी एका कंपनीने काही कोटींचे इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी केल्याचं बोललं जात आहे. हे खरं असेल तर ही बाब अतिशय गंभीर आहे. म्हणजे पहिल्यांदा हा एक आरोप केला जातो इलेक्ट्रिकल बॉन्डचा. आता इलेक्ट्रिकल बॉन्ड काय आहे तर आपण गुगलवर गेला तर आपल्याला कळेल. इलेक्ट्रिकल बॉन्ड हे आता सुप्रीम कोर्टानं बंदी घातलेली आहे. म्हणजे मध्यंतरी ते बरंच प्रकार झाला होता. तुम्ही आता त्याबद्दल बोलायला मला वेळ नाही, एका वाक्यात सांगून जातो. इलेक्ट्रिकल बॉन्ड खरेदी करणं हा गुन्हा आहे. आजच्या सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे इलेक्ट्रिकल बॉन्ड खरेदी करणाऱ्या कंपन्यांमध्ये आपण गुंतवणूक केली. उलटं करून सांगायचं म्हणजे इलेक्ट्रिकल बॉन्ड खरेदी करून गुन्हा केलेल्या कंपन्यांमध्ये आपण गुंतवणूक केली. जर इलेक्ट्रिकल बॉन्ड खरेदी करणं गुन्हा आहे तर गुंतवणूक करणारे काय होतात याचा अर्थ तुम्ही लावून घ्या. आपले ट्रस्ट तोट्यात जाण्याचे दुसरे कारण म्हणजे आपली ट्रस्ट गुंतवणूक करते ते 7 ते 7.25% आणि EPFOच्या नियमाचे बंधन असल्यामुळे ट्रस्टला कर्मचाऱ्यांना त्यांच्या रकमेवर द्यावे लागतात जवळपास 8.25%. म्हणजे आपण कर्मचारी म्हणून ट्रस्टमध्ये जेव्हा आपला पैसा जातो तर त्याच्यावर मिळणारा व्याज, त्याची व्हॅल्युएशन 8.25% आहे. पण जेव्हा आपलं ट्रस्ट एखाद्या ठिकाणी गुंतवणूक करतं तर त्याच्यावर जे व्याज मिळतं ते व्याज 7.25% आसपास आहे. म्हणजे आपल्याला ट्रस्टला मिळणारं व्याज 7.25% आणि ट्रस्ट आपण पैसे ट्रस्टकडे ठेवले म्हणून आपल्याला द्यावा लागतं ट्रस्टला व्याज ते आहे 8.25%. याच्यामध्ये 1% फरक आहे. आता टोटल ट्रस्टमध्ये ठेवण्यात आलेली अमाऊंट आणि ह्या 1% हिशोब जर काढला तर ती रक्कम खूप 1% सुद्धा खूप मोठा फरक पडतो आणि त्याच्यामुळे हा ट्रस्ट दिवसेंदिवस त्यातली व्हॅल्यू अमाऊंट कमी कमी होत चाललेली आहे. अर्थात गेल्या 6 वर्षे ट्रस्टच्या भूमिकेतून दिवसेंदिवस ट्रस्टवर तोट्याचं ओझं वाढत आहे. सरदार सरोवर 46 कोटी हा एक आणखीन आकडा आलेला आहे. म्हणजे सरदार सरोवर जे गुजरात राज्यात उभारण्यात आलेलं आहे त्या सरदार सरोवरासाठी कधी काळी ट्रस्टने पैसे दिले होते त्याची रक्कम 46 कोटी आहे. Madhya Pradesh electricity board 12 कोटी. एवढे ट्रस्टचं येणं ट्रस्टला मिळत नाहीये. म्हणजे याचा 58 कोटी रुपये ट्रस्टनं गुंतवलेले याच्या अगोदर कधीतरी, ते अजूनही ट्रस्टला मिळालेले नाही, तोही एक आकडा आहे. दुसरं, 25 कोटीचा रिझर्व्ह फंड होता, तो सुद्धा ट्रस्टने सहज खर्चच म्हणजे तो आता हजम झालाय, म्हणजे तो गायब झालाय रिझर्व्ह फंड जो 25 कोटीचा होता तो, असं राकेश जाधव साहेबांचं म्हणणं आहे. म्हणून ट्रस्ट EPFO का सोपू नये यावर उपाय सांगावे. कदाचित सदर बाबतीत आपल्याकडे तोडगा नसल्यामुळे याबाबत आपण वर दिलेली प्रक्रिया मोघम वाटते. यांचं असं म्हणणं एकंदरीत की ही आकडेवारीसह आम्ही माहितीच्या अधिकारात मिळालेल्या माहितीसह या गोष्टी समोर आणलेल्या आहेत आणि आमचं जर चुकत असेल तर आमच्यावर कायदेशीर कारवाई करा, असं सुद्धा राकेश जाधव साहेबांचं म्हणणं आहे. एकंदरीतच काय मित्रांनो की या सगळ्या आकडेवारीचा विचार करता एक सभासद म्हणून आपल्या मनात काही शंका कुशंका तयार होतात आणि याचं समाधान कुठे मिळत नाही म्हणून आपण संभ्रमातच राहतो. तो दूर करण्याचा प्रयत्न माझा आहे. आता सर्वात महत्वाच्या दोन गोष्टीकडे जाऊया. एक, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटन, श्रम आणि रोजगार मंत्रालय, भारत सरकार, आणि त्या पत्रामध्ये ते असं म्हणतात की त्याच्यात भरपूर काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु त्यांनी नोट डाऊन केलेल्या दोनच गोष्टी मी आपल्यासमोर सांगतो. आपण चर्चा करतो कशाची? CPF trust सध्या जे आहे त्या ट्रस्टच्या विश्वासार्हतेची किंवा CPF ट्रस्टवर, माझ्या CPF ट्रस्टवर जर कोणी आरोप करताय तर त्या आरोपात खरी सत्यता आहे का? त्या भोगम कुणीही आरोप उठताना आरोप करताय असं काही आहे का? आता EPFO काय म्हणतं या ट्रस्टबद्दल? त्यांनी मांडलेल्या मुद्द्यापैकी मी फक्त दोन मुद्दे आणलेत समोर. ते असं म्हणतात, दिनांक 23, हा हे जे पत्र आहे ते 4 मार्च 2025 आहे, माफ करा 4 मार्च 2025 हे पत्र आपल्याला मिळून जाईल. ते म्हणतात दिनांक 23/2/2023, 17/5/2023, 24/7/2024 आणि 17/10/2024 या काळात आम्ही CPF ट्रस्टला पत्र दिली आणि CPF ट्रस्टच्या ऑफिसला प्रत्यक्ष जाऊन भेटी दिल्या. तिथं आम्हाला काय दिसून आलं, तिथं काय डॉक्युमेंट आम्ही चेक केले तर लोकांच्या एका विशिष्ट वर्गाच्या फायद्यासाठी सार्वजनिक पैशातून खर्च केला गेला असल्याचं आम्हाला दिसून आलं. हे कोण म्हणताय? EPFO म्हणताय. आणखी ते असंही म्हणतायत, MSEB CPF ट्रस्टच्या स्थापनेला झालेला तोटा आणि PF ट्रस्टला झालेला तोटा या वस्तुस्थितीसह दिसून येतो की PF ट्रस्टचे काही नुकसान पुन्हा रिझर्व्ह आणि अधिशेषातून समायोजित केले गेलेले आहे, हे स्वीकार्य नाही आणि त्यात सार्वजनिक पैसे वळवणे समाविष्ट आहे. याचा अर्थ असा, झालेला तोटा भरून काढण्यासाठी जो रिझर्व्ह फंड होता, आत्ता 2 मिनिटापूर्वी मी ज्या रिझर्व्ह 25 कोटीबद्दल बोललो, जो रिझर्व्ह फंड होता हा रिझर्व्ह फंड सुद्धा यांनी इतरत्र वळवून म्हणजे संपवून टाकलेला आहे. हे कोण म्हणताय? हायर ऑथॉरिटी, म्हणजे सेक्शन ऑफिसला काही अनियमितता होती असं निरीक्षण सुप्रिटेंडिंग ऑफिसरने नोंदवणं, सुप्रिटेंडिंग इंजिनियरने नोंदवणं, या पद्धतीचं हे आहे. CPF trust कार्य ऑफिसमध्ये झालेला काय जो काही अनियमितता आहे त्याच्यावर EPFO कार्यालयाने ठेवलेलं हे बोट आहे की ह्या असा असा हा प्रकार आहे. आता शेवटचा मुद्दा, तो म्हणजे पत्र क्रमांक 243, दिनांक 4 मार्च 2025, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ भविष्य निर्वाह निधी विश्वस्त मंडळ यांनी हे पत्र, खरं पत्राचा आउटवर्ड नंबर आहे D53. हे पत्र तुमच्या आमच्या मनात संभ्रम जो तयार झाला किंवा वर्तमानपत्रात आलेल्या बातम्या त्या कशा खोट्या आहेत किंवा कसं, या बाबतीतला संभ्रम दूर करण्याकरता यांनी हे पत्र पब्लिश केलेलं होतं. पण आता यातला मी शेवटचा पॅराग्राफ तुम्हाला सांगतो, जो मागाशी मी सांगितलं होतं की मी नंतर बोलेल. त्या पॅराग्राफमध्ये ते काय म्हणतात बघा. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ भविष्य निर्वाह निधी न्यासास झालेली आर्थिक तूट ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी व इतर कायदा 1952च्या तरतुदीनुसार महाराष्ट्र राज्य विद्युत सूत्रधार कंपनी, महानिर्मिती, महापारेषण, महावितरण या कंपन्यांच्या एकत्रित पाठिंब्याने ट्रस्टने वेळोवेळी भरून दिलेली आहे. या वाक्याचा अर्थ काय मित्रांनो? हे वाक्य समजून घ्यायला पुन्हा एकदा वाचावं लागेल. पहिली गोष्ट, याच पत्रामध्ये ट्रस्ट असं म्हणतं की अशी कोणती अनियमितता झालेली नाही, अशी कोणती तूट झालेली नाही, असं हेच पत्र सांगतंय. पण यातल्याच शेवटच्या पॅराग्राफमध्ये ते असं म्हणतंय, न्यासाला म्हणजे ट्रस्टला झालेली आर्थिक तूट झालेली आता मान्य करता येते की हो काही तूट झालेली आहे, हे आताशी मान्य करताय की हो आमच्याकडून काही गोष्टी झाल्या, पण ते त्याला जबाबदार कुणाकुणाला धरतायत, हे सर्वांना जबाबदार धरताय. अर्थात ती झालेली तूट भरून दिलेली असंही त्यांचं म्हणणं आहे. कुठून भरून दिली? न्यासास भरून दिली. कोणी भरून दिली? पारेषण, वितरण, निर्मिती आणि सूत्रधार कंपनी या सगळ्यांनी मिळून यांच्या कर्मचारी सभासदांमधून ट्रस्टला झालेली तूट या कर्मचाऱ्यांच्या म्हणजे सभासदांच्या माध्यमातून वेळोवेळी भरून दिलेली आहे. का हो? मग ट्रस्टने असा वारंवार अनियमितता करायची, तोटा करायचा आणि तो पुन्हा पुन्हा भरून द्यायचा, हा कोणता व्यवहार आहे? हे आता पत्र आधार आहे ना, पत्र कोणाचं? CPF ट्रस्टचंच पत्र आहे, वाचून घ्या तुम्ही, ते पत्र तुम्हाला पुन्हा अवेलेबल करतो. त्यामध्ये ते असं म्हणतात, ट्रस्ट सक्षमपणे कार्यान्वित असून कर्मचाऱ्यांची PF रक्कम ही पूर्णपणे सुरक्षित आहे. सुरक्षित आहे म्हणजे ती रक्कम पुन्हा पुन्हा संपावी, पुन्हा पुन्हा ती उपलब्ध उभी करावी, या पद्धतीचं एकंदरीत ते काम होत आहे की काय, अशा आमच्या मनात शंका आहे. मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश आपल्या मनात संभ्रम निर्माण करणं हा नव्हता, ट्रस्टबद्दल माहिती घेणं आणि असलेल्या परिस्थिती समजून घेणं. मी या कंपनीचा कर्मचारी म्हणून, या ट्रस्टचा सभासद म्हणून माझ्या मनात ज्या काही 2-3 गोष्टी शेवटच्या मी ते आपल्याला सांगतो. पहिलं म्हणजे माझ्या कंपनीच्या इमानदार असलेल्या ट्रस्टवर जर कोणी थर्ड पार्टी किंवा दुसरा प्रतिनिधी किंवा माझ्याच कंपनीचा एखादा सभासद जर बोट दाखवत असेल, तो का बोट दाखवतो याचं उत्तर ट्रस्टने दिलं पाहिजे. अर्थात साहजिक प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल उत्तर देऊ शकत नाही, पण ज्या ज्या पेपरमध्ये अशा बातम्या लागल्या ज्या चुकीच्या असं ट्रस्टचं म्हणणं आहे, ज्या ज्या लोकांनी असे काही चुकीचे पत्रव्यवहार केले किंवा पब्लिक डोमेन केलं त्या सर्व लोकांवर कायदेशीर कारवाई करायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. कारण मी या ट्रस्टचा सभासद आहे, माझा ट्रस्ट हा उत्तम आहे, चांगला आहे, ही माझी भावना आहे. पण वारंवार असे आरोप होत असताना ट्रस्ट त्याच्यावर जेव्हा काहीच बोलत नाही, कुणावरही कायदेशीर कारवाई करत नाही, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की तुम्ही स्वतःचा बचाव करत आहात आणि तुमच्या त्या बचावाच्या धोरणामुळे किंवा किंवा बचावाच्या भूमिकेमुळे आमच्यासारख्यांच्या मनातला जो संभ्रम आहे तो अजून वाढत जातो, अजून वाढत जातो. आम्हाला चिंता आमची वाढते, आम्हाला वाटतं की आमचा पैसा सुरक्षित आहे की नाही, म्हणून आमची अजून अख्खी सर्व्हिस जायची. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना या ट्रस्टबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला. भविष्यात आपण आशा करूया जी जी मंडळी ट्रस्टवरती चुकीचे आणि खोटे आरोप करत असतील तर त्यांच्यावर ट्रस्टने कारवाई करावी. पण मी या शेवटचं एक वाक्य असंही सांगेल, ज्या अर्थी ट्रस्ट अशी कारवाई करायला मागे पुढे करत असेल किंवा ट्रस्ट अशी कारवाई करत नसेल, याचा अर्थ ट्रस्टमध्ये काहीतरी आहे. ते काय आहे ते आता शोधायचं काम यंत्रणा करतील. सगळीच मंडळी त्या शोधताय, कारण प्रत्येकाच्याच मनात संभ्रम तयार झाला की माझा पैसा सुरक्षित आहे की नाही, माझा पैसा सुरक्षित आहे की नाही. मित्रांनो, आज या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ इथपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. उद्देश एकच होता, जे आहे ते वस्तुनिष्ठ पद्धतीनं जशाच तसं पुराव्याच्या आधारे आपल्यासमोर मांडायचं ते. मित्रांनो, EPS 95 आणि BR 624, 624चा निकाल आज अर्थात 6 तारखेला आज निकाल आहे. EPS 95 वाढीव पेन्शन योजनेचे, हायर पेन्शन योजनेचे जे फॉर्म आहेत ते रिजेक्ट झाले. ते रिजेक्ट करण्याची कारणं काय त्याच्यावर लवकरच आपला व्हिडिओ येतोय. कदाचित उद्या किंवा परवाला तशी व्हिडिओची अपडेट आपल्याला येईल. नक्की तोही व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ संग्रही ठेवा. या व्हिडिओत सांगितलेले तथ्य ह्या सर्व पुराव्यांच्या आधारे हे आपल्याकडं सभासद म्हणून, CPF ट्रस्टचा मेंबर म्हणून आपल्याकडे जमा असणं गरजेचं आहे. आशा करूया इथून पुढे ट्रस्टचा तोटा होणार नाही आणि जे काही होऊन गेलं शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवून तो जो काही कोटींचा तोटा आपल्याला सांगितला जातोय, दाखवला जातोय, तर त्याच्या बाबतीत एक व्हाईट पेपर, ज्याला का श्वेतपत्रिका ट्रस्टनं जाहीर करणं गरजेचं आहे, जेणेकरून कोणत्याही सभासदाच्या मनात कोणताही संभ्रम राहणार नाही. या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत पाहत राहा Shubham BROADCASTING. काळजी घ्या आपली आणि शेजाऱ्यांची सुद्धा. नमस्कार.